नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आपल्या गावाकडची टेस्टच्या स्वयंपाकघरात तुम्ही आत्तापर्यंत बरेच पदार्थ बघितलायसा. मस्त चकचकणार आहे या स्वयंपाकघरात, प्रत्येकाला आपलंसं वाटणार आहे या स्वयंपाकघरात. मंडळी का नाही, आज बनवणार आहे कारभारीनं. काय ग कारभारीने?
आज आपण आहे ना मस्त असं झणझणीत असं खार वांग बनवणार आहे.
हां मंडळी का नाही, एकदम कमीत कमी साहित्यात असणारं हे खार वांग आहे. त्यामुळं मंडळी नक्की बघा, चुलीवर होणारा हे पदार्थ आहे, त्यामुळे टेस्ट कसा असणार का नाही ते तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि शेवटी तयार झालेला पदार्थ बघून प्रत्येकाला तोंडाला पाणी नाही सुटलं तर आपलं नाव बदला असं मंडळी का नाही हे पदार्थ आहे बघा. त्यामुळे आता करूयात सुरुवात आजच्या रेसिपीला. कारभार नाही कर चालू मग, काय मदत लागली तर सांग, लगेच आणतो बघ.
हो हो चालतंय की. हो हो.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण आहे ना मस्त खार वांग बनवणार आहोत. तर ते खार वांग बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे घेतलेले आहे असं कवळी जार आणि असं आपण आहे ना सहा वांगे घेतलेले आहे, लसूण सोलून घेतलेले आहे, हिरव्या मिरची, कोथिंबीर घेतलेले आहे आणि इकडे आपण कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे. आपल्याला हे शेंगदाणे ना भाजून घ्यायचं आहे. हळद पावडर घेतलेले आहे, देशी हळद पावडर आहे, मीठ आणि इकडे जिरं मोहरी घेतलेले आहे आणि इकडे आपण तेल सुद्धा घेतलेले आहे. तर आता आपल्याला पहिल्यांदा आहे ना खार वांग्यासाठी ना आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण चूल पेटवून घेऊया. हे बघा, आता कढई गरम झालेली आहे. आता आपण कढईत आहे ना शेंगदाणे घालूया. हे बघा, असं आपल्याला ना शेंगदाणे चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. हे बघू शकता, ह्या पद्धतीने आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं. जसं आपण भाजून घेतल्यामुळे शेंगदाण्याचं पण बारीक करताना ना लवकर बारीक होते आणि भाजीसुद्धा चांगलं लागतंय. त्यामुळं असं आपल्याला, आणि तुम्ही कुठल्याही भाजीला आहे ना शेंगदाणे भाजूनच घालायचं, अजून चव वाटते भाजीचं. तर आता आपण हे काढून घेऊया. असंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला ना इकडे शेंगदाणे वगैरे गार होईपर्यंत ना आपण इकडं वांगी घेतले ना, आता आपण चिरून घेऊया. थोडंसं आपल्याला देठ आहे ना असं चिरून घ्यायचं. हे असं आपल्याला चार भाग करून घ्यायचं आहे वांगीमध्ये. पण चांगलं असं आता आहे ना मसाला भरणार आहोत, त्यासाठी असं आपल्याला चांगलं असं चिरून घ्यायचं आणि आत किडकं वगैरे आहे का नाही बघायचं आपल्याला. किडकं वगैरे आहे असेल तर आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि इकडे एक पातेलं घेतलेले आहे, पातेल्यात आपण पाणीसुद्धा घेतलेले आहे, त्यामध्ये आपण वांगी घालूया. म्हणजे पाण्यामध्ये घातल्यामुळे ना वांगी काळा पडत नाही, त्यामुळे असं आपल्याला चिरून पाण्यातच घालायचं. आणि मस्त आहे ना वांगी सुद्धा कवळीजार असं वांगी आहे.
पुढचं फक्त मी थोडंसं चिरून काढते. हे बघा आता आपण या पद्धतीने ना सगळं आपण वांगी चिरून घेतलेले आहे. तर आपण इकडे सगळं पाण्यामध्ये ठेवूया आणि शेंगदाणे, हिरव्या मिरची वगैरे आपण सगळं बारीक करून घेऊया. हे बघा आता आपण इकडे खलबत्ता घेतलेला आहे. खलबत्त्यात आपण इकडे भाजून घेतलं होतं ना, त्यात आपण खलबत्त्यात घालूया आणि चांगलं असं आपण हे बारीक करून घेऊया. भाजून घेतल्यामुळे ना पटकन बारीक होते, जास्त वेळ लागत नाही शेंगदाणे. थोडंसं आपण असं आहे ना वरचा दगड असं फिरून घ्यायचं, म्हणजे शेंगदाणे बाहेर उडणार नाही, म्हणजे लवकर पण बारीक होते. नाही ना खलबत्त्यात चांगलं असं आपण कुटून आहे ना असं शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे. थोडंसं जाडच ठेवलेले आहे, म्हणजे खाताना मस्त लागतो. त्यामुळे आता आपण हे काढून घेऊया. इकडे प्लेटमध्ये आहे ना मी काढून घेते. तर आता आपण इकडे शेंगदाणे कूट काढून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये हिरव्या मिरची, लसूण आणि कोथिंबीर घालून आपल्याला बारीक करून घ्यायचं. लसूण पण घालते, हे बघ आता कोथिंबीर पण घालते आणि थोडंसं यामध्ये आपण मीठ सोडूया, म्हणजे मिरची वगैरे लवकर बारीक होईल. नाही तर आपण चांगलं असं बारीक करून घेऊया. हे बघा आता हिरव्या मिरची, कोथिंबीर, लसूण वगैरे आहे ना असं पूर्ण आपण खलबत्त्यात हे सुद्धा बारीक करून घेतलेलं आहे. असंच आपल्याला आहे ना हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण काय करूया, आपण इकडे शेंगदाण्याचं कूट आपण प्लेटमध्ये काढून घेतलं, ते इकडे मी ताटामध्ये काढून घेते. आणि ह्याच्यावरच आपण आहे ना सगळे हिरव्या मिरची, कोथिंबीर आणि लसूण हे बारीक करून घेतलं, त्याच्यावरच आपण हे घेऊया. हे बघा आता आपण ह्यामध्ये आहे ना थोडंसं आपण आहे ना हळद घालूया. हे देशी हळद पावडर आहे, कोणाला लागलं तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. तर आपण सगळ्यांना एकजीव करून घेऊया आणि ह्यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ पण घालूया. हे बघा इथं, आणि चांगलं असं आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये थोडंसं मी पाणी सोडते, सगळं चांगलं असं ना सगळं एकजीव होईल. सो या पद्धतीनं असं थोडंसं ओलसर झालं की म्हणजे वांगीमध्ये ना चांगलं असं मसालासुद्धा बसतोय. असं या पद्धतीनं आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं. आणि इकडं आपण पाण्यामध्ये ठेवलं होतं ना, त्यामुळं जरासुद्धा वांगी ना काळा पडलं नाही. एक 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 आपण वांगी घेऊया आणि त्यामध्ये आपण चांगला असा मसाला आहे ना भरून घेऊया. असं दाबून दाबून भरून घ्यायचं आणि नंतर असं आपल्याला चांगलं असं दाबून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत त्यांना चांगलं असं मसाला बसतोय.
हे बघा, आता आपण सगळं वांगीमध्ये ना असं आपण मसाला भरून घेतलेले आहे. आता आपण हे थोडंसं मागं मसाला राहिलेले आहे, आता आपण ते नंतर वापरणारच आहे भाजीमध्ये. हे बघा, आता आपण चुलीवरती कढई ठेवलेली आहे. आता आपण यामध्ये तेल घालूया आणि तेल आहे ना आपण गरम करून घेऊया. हे बघा, आता तेल सुद्धा गरम झालेले आहे. आता आपण ह्यामध्ये इकडे आपण जिरं मोहरी घेतलं तर ते घालूया. हे बघा, आता मस्त फुललेले पण आहे. आता आपण ह्यामध्ये ना आपण इकडं वांगीमध्ये मसाला भरून घेतला तर ते आपल्याला घालायचं. अगोदर आपल्याला वांगी घालायचं, नंतर आपल्याला राहिलेला मसाला घालायचा. असंच आपण आहे ना एक दोन मिनिटं आपल्याला चांगलं असं हे वांगे आहे ना असं वाफवून घ्यायचं. हेच मी ताट आहे ना ह्याच्यावरती झाकते आणि एक दोन मिनिटाचं आपण हे चांगलं असं आपण वाफवून घेऊया. हे बघा, आता आपण झाकण काढूया. बघा, आता मस्त आहे ना थोडंफार वांगी सुद्धा आहे ना असं परतलेले आहे, बघू शकताय. आणि ह्याचा पण रंग बदललेला आहे वांगीचा. असंच आपल्याला थोडंसं आपण परतून घेतलं ना तेलामध्ये मस्त लागतो खार वांग. आता आपण हे सगळं मसाला आपण ह्यामध्ये घालूया कढईमध्ये. सगळं आपलं हे सुद्धा परतून घ्यायचं. आपण अगोदर आहे ना शेंगदाणे वगैरे सगळं भाजून घेतलेलेच आहे, फक्त आपण ह्यामध्ये हिरव्या मिरची लसूण वगैरे भाजून घेतलं नाही, त्यामुळं थोडंसं आपल्याला हे सगळं मसाला परतून घ्यायचं. आणि हे ताटामध्येच आहे ना थोडंसं मी पाणी घेते, ह्याचं पण पाणी आहे ना इथं घालूया, म्हणजे वांगी मऊ होण्यासाठी आपल्याला ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. वांगी शिजायला पाहिजे असं या पद्धतीने आपल्याला बघून आपल्याला ह्यामध्ये पाणी वापरायचं आहे. आणि आपण मीठ वगैरे आहे ना आपण अगोदर हे मसाल्यामध्ये घातलेलेच आहे, त्यामुळं आपल्याला आता मीठ वगैरे काहीच घालायचं नाही. असंच आपण आहे ना एक पाच मिनिटं चांगलं असं आपण वांगी वगैरे शिजवून घेऊया. हे बघा, आता पाच मिनिटं झालेले आहे. आता आपण खार वांग तयार झाले का नाही बघूया. हे बघा, आता झाकण काढते. आता बघू शकताय मस्त आहे ना मसालेदार असं आपलं हे खार वांग तयार झालेले आहे. वांगी शिजले का नाही बघायचं आपल्याला. हे बघा, पूर्ण असं सगळं वांगी आहे ना असं मौसूद झालेले आहे. असंच आपल्याला चांगलं असं आहे ना शिजवून घ्यायचं. हे बघा, मस्त मसालेदार मस्त लागतो खायला. आणि ह्यामध्ये थोडंसं आपण कोथिंबीर घालते वरचं, सगळं आपण एकजीव करून घेऊया. आणि आता आपण हे खाली काढून घेऊया. मस्त झणझणीत असं आहे ना हे खार वांग लागतो.
बघू शकता मस्त रंग पण येतो आणि खायला तर मस्त जबरदस्त लागतो. भाकरीबरोबर खाल्लं ना मस्तच लागतो. नुसतं आपण कधी कधी आपण नुसतं खरडा भाकरी वगैरे खातो, त्याऐवजी तुम्ही आहे ना मस्त एकदा असं खार वांग सुद्धा बनवून म्हणजे खार वांग सुद्धा बनवून सगळ्यांना खायला द्या, म्हणजे सगळेजण आवडीने खातील असं या पद्धतीने हे खार वांग आहे. आता आपण इकडं प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, आता आपण इकडे काढून घेते. मस्त खमंग तर सुटलेले आहे खार वांग्याचं आणि खायला पण मस्त जबरदस्त लागणार आहे. असं या पद्धतीने आपण बनवले की सगळेजण आवडीने खातील असं हे खार वांग आहे. ओ धनी, हे बघा कसं झालंय.
हा मंडळी कसं हाय, झालं का नाही तोंडाला पाणी सुटायची व्यवस्था? हे आहे खार वांग. आणि खार वांग म्हणजे कसं माहितीये का, अस्सल गावाकडचं सुख, मस्त झणझणीत चमचमीत आणि भाकरीसोबत एकदम फडफडीत असे हे खार वांग आहे बघा. हिरव्या मिरच्या वापरून बनवलेलं असं खमंग का नाही, त्याचा सुगंध आला ह्या खार वांग्याचा, त्यामुळे खायला बी मंडळी लय भारी लागते बघा. अशी मंडळी रेसिपी का नाही एकदा करून बघा, कसं दिसायला मस्त हिरवा रंग आला बघा हिरव्या मिरच्या वापरल्यामुळं. त्यामुळे अशी रेसिपी तुम्ही पण एकदा करून बघा आणि काय गंमत खाताना येते का नाही ते खाली कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला आपल्या लाईक बी करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसला तर सबस्क्राईब करा, कारण असलं नवनवीन रेसिपी का नाही तुमच्यापर्यंत सहज बघायला मिळणार आहेत. आणि महत्त्वाचं अजून एक सांगतो, हे व्हिडिओ जाऊ दे साता समुद्र पार आणि आपला असं मराठमोळा पदार्थ पोहोचू दे की जगभर समधीकडे. कसं म्हणतेस कारभारने?
होय, मग पोचणारच आहे की.
हा, त्यामुळे भरपूर शेअर करा. भर उन्हाळ्यात तुमच्या लाईकचा पाऊस पडला पाहिजे, होय की नाही?
होय.
हा, आता मंडळी भेटूयात अशाच नवनवीन अस्सल गावरान चवीसोबत. तोपर्यंत खा प्या आणि मस्त राहावा. जय महाराष्ट्र. करा कष्ट आणि राहा मस्त. कसं म्हणतेस गावाकडची टेस्ट?
होय, सगळ्यात बेस्ट.
हा, चला धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.